आता सविस्तर बातम्या. बालविवाह मुक्त भारत या राष्ट्रीय अभियानाची केंद्र सरकारनं काल नवी दिल्लीत सुरुवात केली. भारताला बालविवाह मुक्त राष्ट्र बनवणं हा या मोहिमेचा प्राथमिक उद्देश आहे. सरकारनं ही मोहीम केंद्रित पद्धतीनं राबवण्यासाठी एकशे तीस जिल्हे निश्चित केले असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी या मोहिमेचा शुभारंभ करताना सांगितलं. बालविवाह हा केवळ फौजदारी गुन्हा नसून मानवी हक्कांचं उल्लंघन आहे असं सांगून मंत्री म्हणाल्या की बालविवाह मुक्त भारत मोहीम हा केवळ काही दिवसांचा कार्यक्रम नसून एक निरंतर प्रयत्न आहे आणि भारत बालविवाहापासून मुक्त होईपर्यंत तो सुरूच राहील. अन्नपूर्णा देवी यांनी बालविवाह मुक्त भारत पोर्टलचं अनावरणही केलं. जागरूकता वाढवणं, बालविवाह रोखणं आणि बालविवाहाच्या घटनांची प्रभावीपणे नोंद करणं याद्वारे मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी हे ऑनलाईन व्यासपीठ विकसित करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तरुणाईला विकसित भारत युवा नेतृत्व संवाद या प्रश्नमंजुषेत सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. विकसित भारत ही स्पर्धा चार टप्प्यात होणार असून त्यात पंधरा ते एकोणतीस वयोगटातल्या व्यक्तीला भाग घेता येईल. पंचवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या डिजिटल प्रश्नमंजुषेनं या स्पर्धेला सुरुवात होईल. आपल्या नाविन्यपूर्ण कल्पना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी युवकांना मिळणारी ही मोठी संधी आहे असं पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यमांवरील संदेशात म्हटलं आहे. महाराष्ट्रात अद्यापही नवीन मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर झालेलं नाही. सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या आमदारांनी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शहा यांची काल नवी दिल्लीत भेट घेतली. मात्र या बैठकीत सत्ता स्थापनेबाबत चर्चा झाली नसल्याचं शिवसेनेचे नेते केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. भाजपचं वरिष्ठ नेतृत्व अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो आम्हाला पूर्णपणे मान्य असेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. तर पक्षश्रेष्ठींसोबत चर्चेद्वारे सर्व निर्णय घेतले जातील असं उप महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची आज अमित शहा यांच्याबरोबर संयुक्त बैठक होणार असून त्यानंतर सरकार स्थापनेबद्दल चित्र स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे. दरम्यान निवडणुका ईव्हीएम मशीनवर न घेता मतपत्रिकेवर घ्याव्यात या प्रमुख मागणीसाठी काँग्रेस पक्षाकडून सह्यांची मोहीम राबवली जाणार आहे. काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची काल मुंबईत बैठक झाली. पक्षाचे सर्व निर्णय घेण्याचे अधिकार काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना देण्यात आल्याचं बैठकीनंतर सांगण्यात आलं. तर निवडणुकीत हरल्यानंतर ईव्हीएमला जबाबदार धरून काँग्रेस जनादेशाचा अनादर करत असल्याची टीका भाजपचे प्रवक्ता संबित पात्रा यांनी काल नवी दिल्लीत केली.
अदानी उद्योग समूहाच्या लाचखोरीचं प्रकरण आणि अन्य विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज काल दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर सभागृहात अदानी प्रकरण तसंच उत्तर प्रदेश आणि मणिपूरमधला हिंसाचार या मुद्द्यांवरून गदारोळ झाला. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सदस्यांनी सभागृहाचे शिष्टाचार आणि प्रतिष्ठा राखण्याची वारंवार विनंती केली. मात्र विरोधकांनी घोषणाबाजी सुरूच ठेवल्यामुळे सभागृहाचं कामकाज आधी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर अध्यक्ष जगदीप धनखड यांनी अदानी लाचखोरी प्रकरण तसंच उत्तर प्रदेशातल्या संभल आणि मणिपूर हिंसाचार प्रकरणी विरोधकांनी मांडलेला स्थगन प्रस्ताव फेटाळला. त्यांनी सदस्यांना चर्चा करून सभागृहाचं कामकाज सुरू ठेवण्याचं आवाहन केलं. मात्र गोंधळ सुरूच राहिल्यानं राज्यसभेचं कामकाज प्रथम साडे अकरा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दरम्यान उद्योगपती गौतम अदानी यांना अटक करण्याची मागणी लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन आज झारखंडचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आज संध्याकाळी रांची इथे होणाऱ्या शपथविधी समारंभात राज्यपाल संतोष कुमार गंगवार सोरेन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासह मेघालय, पंजाब आणि हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री देखील या समारंभाला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. गोव्यात सुरू असलेल्या पंचावन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीचा आज समारोप होणार आहे. काल झालेल्या Lata Mangeshkar memorial talk musical theatre in India या कार्यक्रमात प्रसिद्ध संगीतकार ए आर रेहमान यांनी सहभाग घेतला. तसंच काल देशी विदेशी मिळून एकंदर पंच्याहत्तर चित्रपटांचं प्रदर्शन करण्यात आलं. आज गोल्डन पिकॉक पुरस्कारासहित अन्य पुरस्कारांची घोषणा होणं अपेक्षित आहे. समाज माध्यमं आणि ओटीटी प्लॅटफॉर्मवर प्रसारित होणारा अश्लील मजकूर रोखण्यासाठी सध्याचे कायदे आणखी मजबूत आणि कठोर करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं आहे. ते काल लोकसभेत पुरवणी प्रश्नांना उत्तर देत होते. आपल्या देशाची संस्कृती आणि हे प्लॅटफॉर्म जिथून आले आहेत त्या देशात खूप फरक आहे. त्यामुळे संसदेच्या संबंधित स्थायी समितीनं हा मुद्दा उचलून धरावा आणि त्यासाठी कठोर कायदे करावेत अशी मागणी त्यांनी केली.
भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह पुरुषांच्या कसोटी गोलंदाजांच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अर्थात आयसीसीच्या क्रमवारीत पुन्हा एकदा अव्वल स्थानी आला आहे. बुमरानं अकरा गुण मिळवत दक्षिण आफ्रिकेच्या कागिसो रबाडाला मागे टाकत पहिलं स्थान पटकावलं आहे. पर्थमध्ये नुकत्याच झालेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पहिल्या कसोटीत त्यानं केलेल्या चमकदार कामगिरीमुळे त्याला अव्वल मानांकन मिळण्यास मदत झाली. बंगालच्या उपसागरात नैऋत्य दिशेला निर्माण झालेल्या फेंगल या चक्रीवादळाचा श्रीलंकेला फटका बसला असून चक्रीवादळामुळे आतापर्यंत चार जण मृत्युमुखी पडले आहेत. चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या भागात श्रीलंकेची नौदल आणि हवाई दलाची पथकं मदतकार्य करत आहेत. नैऋत्य बंगालच्या उपसागरात श्रीलंकेच्या उत्तर किनाऱ्याजवळ कमी दाबाचा पट्टा तयार झाला असल्यामुळे येत्या शनिवारपर्यंत तमिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेशच्या किनारी भागात अतिवृष्टीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कमी दाबाच्या पट्ट्याचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याचे महासंचालक मृत्युंजय मोहापात्रा यांनी सांगितलं. हे चक्रीवादळ शनिवारी सकाळच्या सुमारास उत्तर तामिळनाडू किनारपट्टीजवळ पोहोचेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मच्छीमारांनी बंगालच्या उपसागरात श्रीलंकेचा किनारा, तामिळनाडू, पुदुचेरी आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर जाऊ नये असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. संभाव्य चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी काल जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन राज्यातील खबरदारीच्या उपायांचा आढावा घेतला. तिरुवरूर, मयिलादुथुराई, नागपट्टणम आणि कुडलोर जिल्ह्यात राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची पथकं तैनात करण्यात आली आहेत. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. बालविवाह मुक्त भारत या राष्ट्रीय अभियानाला कालपासून प्रारंभ. महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्र्यांचं नाव अद्याप जाहीर नाही, मात्र भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाचा निर्णय मान्य करण्याची शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांची ग्वाही. हेमंत सोरेन चौथ्यांदा झारखंडच्या मुख्यमंत्रीपदाची आज शपथ घेणार. जसप्रीत बुमराह आयसीसी कसोटी गोलंदाजांच्या क्रमवारीत पुन्हा अव्वलस्थानी आणि फेंगल चक्रीवादळाचा श्रीलंकेला फटका, देशाच्या दक्षिण किनारपट्टीलाही तडाखा बसण्याची शक्यता. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.